नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला बालेकिल्ल्यात मोठं खिंडार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झाल्यानंतर बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमधील माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. शहरामध्ये 15 ते 20 माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे सर्वेसर्वा sharad pawar यांची भेट घेतली. त्यामुळे लवकरच अजित पवार गटाला मोठी गळती लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पिंपरी चिंचवड अजित पवारांचा बालेकिल्ला होता. सलग 15 वर्षे तेच शहराचे दादा होते. परंतु 2017 मध्ये राष्ट्रवादीतून भाजपात गेलेल्या दिग्वंत आमदार लक्ष्मण जगताप, महेश लांडगे यांनी अजितदादांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. महापालिकेवर भाजपाची एक हाती सत्ता आणली. मात्र जुलै 2023 मध्ये पवारच शिवसेना भाजप सरकारमध्ये सहभागी झाले आणि राष्ट्रवादीचे दोन गट पडले. भाजपातील फुटीनंतर शहरातील संघटना, आमदार, सर्व माजी नगरसेवक अजित पवारांसोबत कायम राहिले. केवळ 2 माजी नगरसेवक sharad pawar यांच्यासोबत राहिले. पक्षातील फुटीनंतर दोन्ही गटांनी बालेकिल्ला पुन्हा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. शहरात लक्ष घातले. परंतु लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय वारे बदलले. महाविकास आघाडीच्या बाजूने जनमत असल्याचे दिसल्याने अजितदादांच्या राष्ट्रवादीतील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये चलबिचल सुरू झाली. अजित पवार गटाचे प्रवक्ते माजी नगरसेवक विनायक रणसुभे, भाजपाच्या माजी नगरसेविका प्रियंका बारणे यांनी नुकताच पवार गटात प्रवेश केला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील नेते पदाधिकारी sharad pawar यांची भेट घेऊन चर्चा करत आहेत. गेल्या 2 दिवसात चिंचवड भोसरीतील 15 ते 20 माजी नगरसेवकांनी sharad pawar प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतल्याचे सूत्रांनी सांगितलं आहे. त्यामुळे आगामी काळात राष्ट्रवादीला मोठी गळती लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच महापालिकेतील शिवसेनेचे प्रतिनिधित्व केलेल्या एक पदाधिकारीही खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून पवार गटाच्या संपर्कात असल्याचं सांगितलं जात आहे. राष्ट्रवादीतून आलेल्या आमदार महेश लांडगे, शहराध्यक्ष शंकर जगताप, आमदार अश्विनी जगताप यांच्यामुळे शहरात भाजपाची ताकद दिसते. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेचे श्रीरंग बारणे खासदार असले तरी शहरात दोन्ही शिवसेनेची ताकद मर्यादितच आहे. ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी पुन्हा पिंपरी चिंचवडमध्ये लक्ष घातले आहे. आमदार रोहित पवार यांच्याकडे शहराची जबाबदारी सोपवली आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे याही शहरातील राजकारणाकडे लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीतील अनेकांचा पवार गटाकडे ओढ असल्याचं दिसत आहे. बारामतीनंतर अजित पवार यांना पिंपरी चिंचवडमध्ये घेरण्याची रणनीती पवार गटाने आखल्याची जोरदार चर्चा शहराच्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. लोकसभा निवडणुकीत sharad pawar यांच्या पाठीशी जनता असल्याचे दिसते, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही माजी नगरसेवक कोणाच्या संपर्कात नाही. मी sharad pawar यांची भेट घेतली नाही, परंतु भोसरीतून विधानसभा निवडणूक लढण्याची माझी तयारी सुरू आहे, असं अजित गव्हाणे, शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते, पुढे बोलताना म्हणाले. शहरातील सर्वपक्षीय 20 माजी नगरसेवक संपर्कात आहे. काहींनी sharad pawar यांची भेट घेतली आहे. योग्य वेळी योग्य निर्णय होतील, असंही यावेळी ते पुढे बोलताना म्हणाले. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.